नमस्कार, मी प्राचार्य अमरदीप अरुणकुमार महाजन, शिक्षण महर्षी स्वातंत्र्य सेनानी प्राचार्य भाईसाहेब गोहू महाजन न्यू हायस्कूल तसेच श्री शिवराम लक्ष्मण माळी कनिष्ठ महाविद्यालय तळोदा येथे प्राचार्यपद भूषवित आहे. आमच्या शाळेत व ज्युनियर कॉलेजमध्ये शिकत असलेल्या इयत्ता बारावीतील कुमारी दीपिका छापोला व कुमारी जान्हवी गिरासे राजपूत यांची महाराष्ट्र हँडबॉल महिला संघ वयवर्ष एकोणीसच्या आतील संघामध्ये त्यांनी बुलढाणा येथे झालेल्या मॅचेसमध्ये निवड झालेली आहे. त्यातून त्यांची राष्ट्रीय पातळीवर खेळाडू म्हणून निवड झालेली आहे. नुकताच लुधियाना येथे झालेल्या राष्ट्रीय हँडबॉल महिला स्पर्धांच्या वयवर्ष एकोणीसच्या आतील खेळाडूंच्या स्पर्धांमध्ये त्यांनी त्यांचे कामगिरी नोंदवलेली आहे. ही निश्चितच अध्यापक शिक्षण मंडळासाठी व सर्व पदाधिकाऱ्यांसाठी अभिमानाची बाब आहे. आमच्या सर्वांच्या वतीने, त्यांच्या पालकांच्या वतीने व त्या खेळावर प्रेम करणाऱ्या सर्व खेळाडूंच्या वतीने, नागरिकांच्या वतीने, तळोदे शहराला लाभलेल्या सर्व खेळाडू प्रेमींच्या वतीने त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.